पालकमंत्री दादाजी भुसे यांची मालेगाव येथे ताडी विक्री केंद्रावर धाड. संशयास्पद पांढरी पावडर आढळल्याने खळबळ. घटनास्थळी पोलीस व राज्य उत्पादक शुल्काचे पोलीस अधिकारी देखील दाखल. पालकमंत्री दादाजी भुसे हे मोसम नदीवरील कामाची पाहणी करत असताना मोसम पूल नदीकिनारी जवळ ताडी विक्री केंद्र येथे मोठी गर्दी असल्याने मंत्री भुसे यांनी स्वतः या ताडी केंद्रावर अचानक धाड मारल्याने एकच पळापळ झाली. परवानाधारक असलेल्या या ताडी केंद्रात संशयास्पदरित्या पांढरी पावडर आढळल्याने एकच खळबळ उडाली. या ताडी केंद्राबाहेर बऱ्याच प्रमाणावर गर्दी होत असल्याने याचा शेजारील नागरिकांना नेहमी त्रास होत असतो. त्यामुळे स्थानिक पोलिसांनी देखील या ताडी मालकाला तंबी दिली होती. आता या प्रकरणी पोलिसांनी येथील ताडीचे पांढऱ्या पावडरचे नमुने घेतले असून ते टेस्टिंगसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहेत. त्याचा काय रिपोर्ट येतो यावर पुढील कारवाई होणार असे पोलिसांनी सांगितले. दरम्यान पोलिसांकडून आता पुढील चौकशी चालू आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आज जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री श्री भुसे साहेब जे कार्यकर्त्यांसह जे गवळीवळ्यात जो ताडी अड्डा चालतो तो लिगल आहे, त्या त्या सदर ठिकाणी आले व साहेबांनी अचानक पूर्ण पाहणी केली व त्यांना त्यावेळेस ताडी पिणारे भरपूर लोक आढळले. त्यावेळेस मलाही फोन आला साहेबांचा, PNचा, की तुम्ही ताबडतोब या. मी पथकासह इथं हजर झालो. त्यावेळेस तो ताडी मालक अण्णा व त्याचा एक नातेवाईक असे हजर होते. तसेच त्यावेळेसच एक्साईज इन्स्पेक्टरांना सुद्धा बोलून घेतलं. सदरचा विषय हा एक्साईज डिपार्टमेंट संबंधित असल्याने व सदर ताडी अड्डा हा लिगल लायसनधारी असल्याने आम्ही इतर त्या व्यतिरिक्त काही मिळतं का त्या अनुषंगाने पूर्ण शोध घेतला असता अद्यापर्यंत इथं दारूच्या बाटल्या किंवा गांजा किंवा MD असं कुठलाही पदार्थ संशयास्पद मिळाला नाही आहे. एक व्हाईट पावडर पडलेली होती, निरमा पावडरसारखी, निरमा पावडरची पिशवीत पण होती, तर ते आम्ही सॅम्पल म्हणून घेतले आहे. आता शेवटी एक्साईज डिपार्टमेंट ते लॅबला पाठवेल आणि त्यानंतर FIR दाखल करून पुढील तपास आपण करू आणि कठोरातल्या कठोर शिक्षा आरोपीला कशी होईल या दृष्टीने प्रयत्न करू.
तर काही तक्रारी दाखल झाल्या त्या?
तक्रारी स्थानिक रहिवाशांनी अर्ज केला होता की इथं गर्दी खूप होते, गर्दी खूप होते. त्या दृष्टीने मी टीमसुद्धा पाठवली होती, पण त्यावेळेस आम्हाला काही आढळलं नाही. आम्ही त्याच्या नोंदी घेतल्या आहेत.
तर ती जी व्हाईट पावडर सापडली ती नेमकी निरमाच आहे हे तर पहिले पाण्यात टाकल्यावर आपल्याला कळेल.
नाही, ती सध्या आपल्याला ती पुढे पिशवीत नाही मिळाली, तशीच खाली पडलेली सापडली, निरमा पिशवीच्या बाजूलाच खाली पडलेली सापडली. ते आपण कलेक्ट केले सॅम्पल, ते व्हेरीफाय केल्यावरच आणि टेस्टिंग झाल्यावर सांगू शकतो आपण निरमा पावडर होती का दुसरं काही होतं.
सर, या टेम्पोमध्ये मोठ्या घटना घडली म्हणून साहेबांना यावं लागलं, आपल्या मतातून काय निदर्शन झालं?
माननीय मंत्री महोदयाचा सध्या भ्रमणध्वनीवर आपल्याला मेसेज आला होता ताडी दुकानात या म्हणून. सध्या आपण आता इथे आलो आहे. सध्या इथे जे काही ताडी इथे विक्रीसाठी ठेवलेली आहे त्यातील आपण आपल्या नियमानुसार आता त्याचं सर्वांसमक्ष इथे सॅम्पल घेणार आहोत आणि ते सॅम्पल आपण सील करून जे काही मुंबईचे आपले हाफकिन इन्स्टिट्यूट आहे त्याला आपण पाठवणार आहोत. बाकी आता या ताडीचा संबंधी जे काही राहते, इथं आपल्या ताडीचा बंद जो आहे तो वडेलला आहे. नियमानुसार त्यांना तिथून ताडी जो आहे ती आपली आवक टिपीनुसार त्यात बनातून होत असते इथे, आणि इथे आणून ते जे काही बिअरच्या बॉटल्स इथे दिसत आहे त्यामध्ये ते खाली बॉटल्समध्ये ते भरून त्याची इथे काउंटरवर विक्री करत असतात. त्याच्यामध्ये किंवा त्यांचे जे काही पाऊच वगैरे राहतात त्यांच्यामध्ये टाकून ते विक्री करतात. आता त्याच्यामध्ये जी काउंटरवर विक्रीला ठेवलेली जी काही ताडी आहे त्यामधून आता आपण त्याच्यामधून सॅम्पल घेणार, तरी सर जो काही त्याची प्रक्रिया आहे आणि तो सॅम्पल घेऊन आपण हाफकिन इन्स्टिट्यूटला आपण पाठवले इथून. बाकी
ज्या पद्धतीने स्वतः मंत्र्यांना या ठिकाणी कारवाई द्यावं लागतं, आपल्या विभागामार्फत लक्ष दिलं जात नव्हतं.
नाही, आपल्या विभागामार्फत प्रत्येक महिन्याला इथे व्हिजिट दिली जाते. प्रत्येक महिन्याला इथून सॅम्पल काढलेला जातो आणि तो प्रत्येक महिन्याला मुंबई हाफकिनला पाठवला जातो. आता आज मंत्री महोदय स्वतः इथे आलेत. आज आपण इथे पूर्ण पोलीस विभागाचा स्टाफसुद्धा आज त्यांच्या समक्ष सुद्धा आपण इथे आता सॅम्पल काढू.
ज्या पद्धतीने मालेगाव शहरामध्ये अवैधरित्या मोठ्या प्रमाणात ढाबे चालतात आणि त्या पार्श्वभूमीवरती मागे चंदनपुरीमध्ये देखील दारू आडीवाटीचा ठराव झाला होता आणि त्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात चंदनपुरी शहर आणि मालेगाव शहरामध्ये मोठ्या वाटेची दारू विक्री केली जाते आणि ठेये चालतात.
आता ज्या ज्या ठिकाणी आपल्याला बातमी मिळते चालू आहे त्या त्या ठिकाणी आपण सातत्यानं 68/84 जी आपली महाराष्ट्र दारूबंदीची कारवाई आहे धाब्यावर सार्वजनिक गुत्त्यावर करायची ते आपण विभागामार्फत कंटिन्यू करतो. आणि मालेगाव शहर आणि मालेगाव ग्रामीण भागात बऱ्याच ठिकाणी आपण ती कारवाई कंटिन्यूमध्ये केलेली आहे. कारवाईच केली नाही तर त्याच्यावरती जे काही आरोपी ऐकत नसतील किंवा धंदे थांबवत नसेल त्याच्यावरती आपण 93चे गुन्हेसुद्धा आपण प्रस्ताव सादर केलेले आहे तडीपारसाठी आपल्या SDM साहेबांकडे.
चंदनपूर शहरात असे किती गुन्हे दाखल?
चंदनपुरी आता तो रेकॉर्ड तपासून तुम्हाला कळून जाईल, वाटल्यास या तुम्ही.
तर गुन्ह्यांची सरासरी पाहिली तर अवैध खूप कमी आहे.
आणि सध्या काय झालं आहे, बरेच आता उमाप साहेब आल्यापासून आपले जे अगोदरचे आता साहेब होते SP साहेब, उमाप साहेब आल्यापासून तर बराच त्याच्यावरती कंट्रोल झाला होता. त्याच्यावर बऱ्याच ठिकाणी आपण सर्ची मारले तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला काही मिळालेलं नाही. नंतरही त्या ठिकाणी आपण नीलपंचनामे तेव्हाही केले.
जेव्हा कळवणमध्ये मोठ्या प्रमाणात एक्साईजची कारवाई झाली, मग मालेगाव तालुक्यात मात्र कुठे कारवाई झाली?
नाही, मालेगाव तालुक्यात सुद्धा कारवाई आहे, ती फक्त तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल ती वेगळी गोष्ट आहे, कारण आमचा स्टाफ आहे कमी. मालेगावमध्ये आमचा मालेगाव विभागामध्ये एकूण 3 तालुके येतात, देवळा, सटाणा, मालेगाव, आणि त्याच्यामध्ये आमचा स्टाफ फक्त 7 जणांचा आहे. एक इन्स्पेक्टर, 2 सब इन्स्पेक्टर, 3 कॉन्स्टेबल, एक वाहन चालक आणि एक ASI. आणि आमच्या परीने जेवढं आम्हाला शक्य होतं तिन्ही तालुक्यामध्ये कंटिन्यू जाऊन आम्ही तिथे रेड मारण्याचा प्रयत्न करतो, जास्तीत जास्त गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करतो. यावर्षीसुद्धा चालू वर्षामध्ये आम्ही जवळपास हातभट्टी, धाबे यांच्यावरती 65 93 कलम 93 नुसार प्रस्ताव दाखल केलेले आहेत SDM कार्यालयात, त्यांच्यात बॉन्ड होण्यासाठी व त्यांना तडीपार करण्यासाठी. म्हणजे याच्या
पण आडवी बाटलीचे गुन्हे पोलिसांमार्फत होतात, आपल्या विभागामार्फत होत नाही म्हणून मंत्र्यांना इथं कारवाई करावी लागली असं
नाही नाही, कारवाई का इथे आपलं काम जे एक्साईजच्या नियमानुसार आहे, दर महिन्याला आपण येतो इथे या ठिकाणी इन्स्पेक्शन्स करतो, त्यांचे ताडी नमुनेही पाठवतो, त्यांचे रिपोर्टसुद्धा वरून आपल्याला प्राप्त होत असतात. आत्तासुद्धा या ठिकाणी जर त्यांनी काही जर त्याच्यामध्ये मिक्स वगैरे केलेलं आपल्याला आढळलं ते सॅम्पलमध्ये आपल्याला दिसूनच जाईल.
मंत्र्यांनी केलेली कारवाई चुकीची आहे.
चुकीची म्हणता येणार नाही ना. चुकीची आता आपण जे काही नियमानुसार त्यांचं सॅम्पल वगैरे आता सर्वांसमक्ष आपल्या समक्ष घेऊ, वाटल्यास आपल्याला लोकांना त्याच्यामध्ये पंच म्हणून घेऊ, त्याच्यामध्ये तुमच्या समक्ष.
साहेब, या केंद्राला जी परवानगी दिली आहे ती कुठल्या बेसवर दिली, काय अटी शर्तीवर आहे आणि?